नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहर जिल्हाध्यक्ष संजय बजाज साहेब, युवक शहर जिल्हाध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या सूचनेनुसार आषाढी एकादशी निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं सांगली स्टेशन रोड येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सचिन जगदाळे, सांगली शहर अध्यक्ष सागर घोडके, उत्तम कांबळे, अनिता पांगम, महालिंग हेगडे, डॉक्टर शुभम जाधव, वैशाली धुमाळ, विद्या कांबळे, संगीता जाधव, छाया पांढरे, विकास लोंढे, विश्वास लोंढे, राहुल यमगर, चांदनी आवळे, पुष्पा चव्हाण, आदर्श कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.